पुणे, पिंपरी चिंचवड आणि परिसरात पावसाचा रेड अलर्ट. खडकवासल्यातून 24,000 क्युसेकने पाण्याचा विसर्ग, नागरिकांना सतर्कतेचे आदेश. नाशिक जिल्ह्यात 48 तासांपासून जोरदार पाऊस. दारणा, नांदूर, मध्यमेश्वर मधून मोठा विसर्ग, गोदावरीला पूरस्थिती. गोसीखुर्द धरणाचे सर्व 33 दरवाजे अर्ध्या मीटरने उघडले. 1.25 लाखापेक्षा जास्त क्युसेकने पाण्याचा विसर्ग. मुंबईला पाणी पुरवठा करणारं मध्य वैतरणा धरणही भरलं. 5 दरवाजे 20 सेंटीमीटरने उघडले. 3.75 लाख क्युसेकने पाण्याचा विसर्ग सुरू. बीडच्या आष्टीत केमिकलच्या सहाय्यानं दुधाची निर्मिती. अन्न भेसळ प्रतिबंधक विभागाकडून पर्दाफाश. 600 क्विंटल दूध पावडर आणि साहित्य जप्त. वक्फ बोर्डाच्या अधिकाऱ्यांना आळा घालण्याच्या तयारीत केंद्र सरकार. नवं विधेयक मांडलं जाणार. वक्फ बोर्डाच्या प्रॉपर्टी अधिकारावरही नियंत्रण. राज ठाकरेंचा आजपासून महाराष्ट्र दौरा. 5 ऑगस्टला सोलापूर नंतर मराठवाड्याच्या प्रत्येक जिल्ह्यात मुक्काम. थोड्याच वेळात रमेश चेन्नीथलांच्या अध्यक्षतेखाली काँग्रेसची बैठक. जागा वाटपाच्या निकषांवर चर्चा होणार. विधानसभेच्या जागा वाटपाचे सूत्र ठरण्याची शक्यता. केदारनाथमध्ये महाराष्ट्रातले 120 जण अडकले. महाडच्या 10 जणांचा समावेश. अद्यापही 1000 जण अडकल्याची माहिती. सोमालियात दहशतवाद्यांचा हल्ला, 37 जणांचा मृत्यू, 200 पेक्षा जास्त जण जखमी. राजधानी मोगादिशूतल्या हॉटेलवर हल्ला.